हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माझा भाऊ एक्सपायर झालेला, आठ महिने झालेले आहेत, नववा महिना लागलेला आहे. तर खूप मोठा इश्यू झाला होता, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ बनवला नाही. पण डिस्टर्ब होऊन काय करायचं, ह्या लोकांसाठी डिस्टर्ब होऊन काय करायचं? ती स्वतः दुसऱ्याला टेन्शन देतात आणि स्वतः चांगलं राहतात. घरातलीच माणसं असं असतात बघा. तर मला काय म्हणायचं आहे की माझा भाऊ एक्सपायर झाला, आठ महिने झालं, नववा महिना चालला आहे. तर त्याची बायको तिथं व्यवस्थित राहत होती. नंतर माझ्या आईबरोबर वडिलांबरोबर भांडणं काढली आणि ती निघून गेली. आणि आम्हाला फोन केला निघून जायच्या अगोदर की तुमच्या आईवडील असं बोलते, तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवते. आता माझ्या आईकडं फोन आहे नोकियाचा बारका बटनाचा फोन, मी कधी गेलं तर दाखवीन मी तुम्हाला. माझ्या आईला फोन लावायला येत नाही, फक्त उचलायला आम्ही शिकवलाय म्हणून तिला उचलायला येतो. आणि हिने काय केलं आहे की व्हिडिओ करून असं काय बोलली बिलली, ही ज्यावेळेस शिव्या देते त्यावेळेस व्हिडिओ करत नाही. आणि माझे आईबाप म्हातारे येते, त्यांनी बडबड केली की ही व्हिडिओ करते आणि पाठवते, हे कितपत योग्य आहे? ह्याच्यावर गुन्हा दाखल होतो असं केल्यावर, कुणाच्या परस्पर व्हिडिओ काढल्यावर. आणि ते माझ्या आईला मा पोलिसंसुद्धा बघतील की माझ्या आईवडिलांची अवस्था काय. पण ते झालं, माहेरात तीन चार महिने राहिली. किती चौथ्या मासिकाला गेली, तिसऱ्या का चौथ्या. माझ्या आईने आठ मासिकं केली, ते आत्ता हां आठ मासिकं केली. आणि त्याच्या अगोदर पोलीस स्टेशनला गेली शिलाई मशीन आणण्यासाठी. पोलीस स्टेशनला गेली आणि पोलिसांतर्फे म्हणली की मला शिलाई मशीन पाहिजे. मग आई काही देत नव्हती माझी, मी द्यायला लावलं, नको म्हणलं, तक तक तिला चालता येत नाही, दे म्हणलं शिलाई मशीन. मग शिलाई मशीन दिली की एक आठ दहा दिवसांनी लगेच दुसरी व म्हणली मला इथं येऊन राहायचं आहे, मला इथं येऊन राहायचं आहे म्हणली. मग शिलाई मशीन तिने कशासाठी नेली? राहायचं आहे तर विकायसाठी नेली का? म्हणजे माझा भाऊ गेला म्हणून अशाच एक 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 वस्तू ही नेऊन विकणार का? मग तिला याचं होतं ना, मग शिलाई मशीन कशासाठी नेली? मग तरी माझ्या आईवडिलांनी गप्प बसायचं का? त्याने किती कष्टाने हे उभा केलेलं आहे सगळं साम्राज्य. त्यांनी घर बांधलं एक चार पाच महिन्यात, त्यांनी एक गाळा दोन गाळे बांधलं, वन बी एच के घर बांधलेलं आहे, सगळ्या सुखसुविधा दिल्या. माझा भाऊ एक्सपायर झाला, एवढा तरणाताटा माझ्यापेक्षा छोटा होता, तरीसुद्धा आम्ही ह्या दोघांची भांडणं होती. ही ती म्हणजे ज्या दिवशी त्याचा जीव जाणार होता, मरणार होता, त्यावेळेस ही किती काय काय बोलत होती, किती म्हणजे ह्या दोघांची भांडणं, तरी पण आम्ही दोष दिला नाही. आता काय बोलायचं ते आमची आई बोलली, दोष दिला नाही. ही चांगली राहत होती तीन चार महिने, म्हणजे कसं तीन चार महिने राहिली, तिकडं काय थोडे दिवस, इकडं काय, <coughs> म्हणजे की पंधरा दिवस आठ दिवस इथं राहायची, तिकडं जायची, पंधरा दिवस आठ दिवस इथं राहायची तिथं. ते कितपत योग्य आहे? आता त्रास द्यायला नवरा आहे का काय आहे?
कोणच नाही. मग परत पण आमच्या आईवडिलांबरोबर आता काय आम्ही बहिणीसारख्यासारखा जा जात नाही. तिला त्रास द्यायला कोण आहे? आता मोठा भाऊ आहे माझा, खे खात पेत नाही, त्याची बायको पण नाही त्रास देत, माझी आई पण नाही. आता घरोघरी मातीच्या चुल्या. ही जर काय खटाकलं तर माझी आई बोलणार ना, सासू आई म्हणल्यावर. तर तिचं व्हिडिओ काढायचं आणि नंदांना पाठवायचं, दुसऱ्यांना दाखवायचं. माझ्या आईला काय व्हिडिओ येतात का काढायला? हा, माझ्या आईकडे एक बटनाचा फोन आहे साधा, तो पण आम्हीच दिलेला आहे. आणि ती फक्त तिला फोन उचला येतो, तिला लावायला सुद्धा येत नाही. आणि ज्यावेळेस माझे वडील बोलतील ना त्यावेळेस व्हिडिओ करतील, ज्यावेळेस हिने शिव्या दिल्या त्यांना त्यावेळेस ही व्हिडिओ करत नाही. आणि आता त्या दिवशी की तिला वाटते की माझी पुण्याची बहीण मी माझ्या आईवडिलांना फुगवते, सांगते, शिकवते. एक तर माझ्या आईची अवस्था अशी आहे की तिला चालता येत नाही, बारा तेरा वर्ष झालं. आणि वडिलांची पण कंडिशन तसंच आहे, त्यांना बी पी शुगर आहे. प्रत्येक म्हणजे पोलीस स्टेशनला जायचं, केस करायची. आता माझ्याकडं आली, मला काय माहिती तेव्हा ही प्लॅनिंगने आली, मला काय आयडियाच नव्हती. मी माझ्या नांदायच्या घरी. आता ही दोघी तिघी बहिणी बहिणी आल्या मला दमदाटी करण्यासाठी. ही आली पहिल्यांदा, हिच्या मागं मागं दोन बहिणी, की मी माझ्या भावाची मुलं आहे ती म्हणून ती आता लहान मूल दिसलं की किती माया येते. मग त्या मुलांना पाणी दिलं, खेळणं दिलं, ही गेली इकडून. मग माझे सासरे घरी होते, परत त्या याच्या घरी दमदाटी करायला. मग सासरे घरी होते, सासऱ्याने नवऱ्याला सांगितलं आमच्या, या अशा अशा आल्यात म्हणून घरी. आणि मला माहितीच नव्हतं ही बाई ना इथनं गेली पोलीस स्टेशनला आणि सकाळी नऊ दहा वाजल्यापासून बसली होती. मला पण काय आयडिया नाही, मला पोलिसांनी सांगितलं की ही सकाळपासून बाई इथं होती. मग ही प्लॅनिंग करून आली ती. मग हिला यायचंच होतं तर माझ्या घरी प्लॅनिंग करून कशाला यायचं? मग मी तिला त्यावेळेस सांगितलं की आता आली परत येऊ नको, काय असेल ना ती तिकडं आईवडिलांच्या इथं तुझ्या सासू सासऱ्याच्या इथं आपण सॉल्व करू. म्हणजे बावड्यात, माझं गाव बावडा आहे, तिथं सॉल्व करू, माझ्या घरी येऊन नाही. काय असेल ती. ज्यावेळेस तुला गरज संपली की तू तुझ्या माहेरला जाती, ज्यावेळेस गरज लागल त्यावेळेस इथे येऊन राहती, कितपत योग्य आहे. आणि ज्यावेळेस माझा भाऊ होता त्यावेळेस म्हणायची मला मारत्यात हाणत्यात म्हणून मी जाते. आता माझ्या आई वडील मार मारणार हाणणार आहेत का? हां, त्या दोन लेकरांना घेऊन इथंच राहायचं ना. असं आमचं सगळ्या बहिणींनी सपोर्ट केला, असं मीच नाही, सगळ्या बहिणींनी सपोर्ट केला की इथं राहा म्हणून. आणि तिला आम्ही इथं ठेवत होतो तरी हिला राहू वाटलं नाही. आता तिथं तिला त्रास व्हायला लागला की ती इकडं पळायला लागली आणि येऊन आमच्या घरी येऊन कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन, की तुझ्या नवऱ्यावर केस टाकती, तुझ्यावर केस टाकती. आणि ही ज्या ही बहिणी आहेत तिथं दोघी तिघी जणी, त्या पण येतात तिच्यासोबत. हां, का तर असा उलटा अन्याय करायला. आणि प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला कुठं तिकडं गेलं तरी पोलीस स्टेशनला जायचं, इथं आलं तरी पोलीस स्टेशनला जायचं. हा, मग तिने कंप्लेंट, तिची कंप्लेंट घेतली नाही, मग तिच्या बहिणीने केली, मग मी पण केली ना. म्हणजे ही प्लॅनिंग करून माझ्या नांदायच्या घरी येते आणि वरनं बोलती. आता माझी आई आहे, मी बोलणार चालणार ना.
आईला असं मी सोडू शकत नाही. आता ही जी आईची माया येते हिला, तर ही तिथं जाते, काय झालं की लगेच तिथं जाते, काटा मोडला तरी तिथं जाते. आमच्या आईच्या घरी आम्ही वर्ष वर्ष जात नाही. हिच्या लाग म्हणजे मला वाटते वीस वर्षात तर मी जास्त वेळा गेली नाही आणि आता तर पाच सहा वर्षात ना मी म्हणजे जायचं की लगेच यायचं, जायचं की लगेच यायचं असं. माझ्या आईच्या डोळ्याचं ऑपरेशनमध्ये झालं तर तेव्हाच मी चार पाच दिवस होती, नाही तर जास्त दिवस आम्ही जात पण नाही, नेत पण नाही. हे कितपत योग्य आहे दुसऱ्यावर अन्याय करायचा? मग पोलीस पण न्यायनिवाडा करतील का नाही की दुसऱ्याच्या घरी जाऊन दादागिरी करायची आणि माझ्यावर उलटी कंप्लेंट टाकते? मग मला येत नाही करायला, मग मी पण केली कंप्लेंट ना. हा कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. आणि मी सरळ सांगितले पोलिसांना की ही बाई आमच्या घरी नको आहे म्हणून सांगितलेलं आहे. का तू अन्याय करशील आमच्यावर, माझ्या आईबापाला हाणशील मारशील तिथं जाऊन, आणि तुला तिथं नाही येऊ दिलं, काय काय नाही विकू दिलं की तू आमच्या घरी येऊन बसशील का, नांदायच्या घरी येऊन बसशील का? असं कसं चालेल बरं? हां, मग न्यायनिवाडा करतील की तू आमची इज्जत निलाम करते, मग तुला नाही का आम्हाला बोलता येत? हां, माझ्या आई वडिलांना तर आधार नाही, तर तिला चाला येत नाही, तिला काय नाही, बारा तेरा वर्ष झालं, तिचा तरणाताटा मुलगा मेलाय, ती रडणार, तिला प्रॉब्लेम होतो. माझ्या आईने साधं माझ्या भावाचं नाव काढलं तरी भ्या घालतात. तिचा मुलगा आहे, माझ्यापेक्षा लहान आहे. आता तुम्ही माझ्यावरूनच बघू शकता की त्याचे एज किती असेल. मग त्याला वाटणारच की माझा हिथं आलाय, माझ्या स्वप्नात येतोय, हां बोलणारच की मला हिथं दिसला तिथं दिसला. हिला काय वाटते की मला घाबरावती. मग तुझा नवरा होता, उलट तू म्हणाय पाहिजे ना असं. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. मी एवढंच बोलते का तर ही सोशल मीडिया आहे, मी जास्त डीपमध्ये जाऊ शकत नाही. बाय.